वणी शहरात महावीर जयंती उत्साहात संपन्न. जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकार भगवान महावीर यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अहिंसा अहिंसाचे प्रतीक असणाऱ्या जिओ और जीने दो या संदेश देणारे जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकार भगवान महावीर जन्म कल्याण सोहळा वणी शहरात मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमाने सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम जलाभिषेक करण्यात आला. विधिवत पूजा करून भगवान महावीर यांच्या मूर्तीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची सांगता गुरु महाराज पन्नास निर्मल यश धर्मयांग विजयजी प्रवचन महाराजांचे प्रवचन झाले. तसेच महाप्रसादाचे कार्यक्रम करण्यात आलाय. भगवान महावीर यांच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून वणी येथील पाठशाळेत रक्तदान शिबिर घेण्यात आले. अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून वेगळा आदर्श घडवलाय. वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनीही यावेळी रक्तदान केले. तसेच शहरातील अनेकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. सायंकाळी महाआरती घेण्यात आली. याबाबत उत्सव कमिटीचे अध्यक्ष वर्धमान बोरा व उपाध्यक्ष दर्पण बोथरा यांनी माहिती दिली. अशा प्रकारे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. समस्त वणी जैन समाज, महावीर ग्रुप व नवकार ग्रुपचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. बाळूशेठ समदडिया, पारसमल सिसोदिया, सुगनचंद बोरा, महेंद्र बोरा, ललितकुमार पारख, मूलचंद बाफना, दिलीप पारख, अनिल पारख, अकेश समदडिया, सतीश जाधव, कीर्तिकुमार बोथरा, सुनील बोरा, हितेश पारख, प्रितेश पारख, हसमुख बोथरा, मयूर जैन, प्रितेश खबिया, प्रशांत समधडिया, वैभव बोरा, दिलीप बोरा, जितू बोरा, सचिन बोथरा, रितेश पारख, मयूर कटारिया, सुमित बोरा, सुमित बोथरा, अभिजित सिसोदिया, आकाश पारख, निखिल कटारिया, सुजित बोरा, अभिजित सिसोदिया, पियुष पारख, निखिल पारख, पुष्पक पारख, अक्षय बोरा, समस्त वणीकर व समस्त जैन समाज आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.